मध्यप्रदेशातील उज्जैन येथून देवदर्शन घेऊन परतणाऱ्या कोपरगाव येथील भाविकांच्या कारला मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील पळासनेरजवळ 27 जुलै 2024 रोजी रात्री 10:30 वाजच्या सुमारास भीषण अपघात झाला. अज्ञात वाहनाच्या धडकेत कारने उड्डाण घेत विरुद्ध दिशेला उलटले. मात्र या भीषण अपघातात देखील कारमधील पाचही भाविक सुखरूप असल्याची माहिती समोर आली आहे. काळ आला होता पण मागे होता महाकाल, त्यामुळे प्रवासी सुखरूप असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होती. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार कोपरगाव येथील 5 भाविक युवक महाकालचे दर्शनासाठी MH 43 AN 5252 क्रमांकाच्या कारने मध्य प्रदेशातील उज्जैन येथे गेले होते. देवदर्शन घेऊन परत कोपरगावकडे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून जात असताना शिरपूर तालुक्यातील पळासनेरजवळ असलेल्या साई प्रसाद हॉटेलसमोर भरधाव अज्ञात वाहनाने मागून कारला जोरदार धडक दिली. त्यात कारने 3 ते 4 पलटी खात एका लेनवरून दुसऱ्या लेनवर उलटली. मात्र कारमधील भाविकांना साधी किरकोळ दुखापतही झाली नसल्याचे सांगण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच मृत्युंजय धूतचे कार्यकर्ते व महामार्ग पोलीस आणि तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य करून कार सरळ करीत वाहतूक सुरळीत केली.